नमस्कार, जय गजानन. सात सप्टेंबरला आहे चंद्रग्रहण, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील पौष्टपदी पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहण हे सात आणि आठ तारखेला आहे, म्हणजे सात तारखेला चंद्रग्रहणाची सुरुवात होणार आहे आणि रात्री बारा वाजल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसाला सुरुवात होते, म्हणजे आठ तारखेला सुरुवात होते. त्यामुळे आठ तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत चंद्रग्रहण हे दिसणार आहे. यावेळेचं चंद्रग्रहण हे साडेतीन तासाचं आहे आणि चंद्रग्रहण म्हणजेच मुळात भौगोलिक घटना आहे, तसेच आपल्या आध्यात्मिक दृष्टीने देखील ती महत्त्वाची आहे. ग्रहण म्हणजे नेमकं काय, जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली ही चंद्र वरती पडते तेव्हा चंद्रग्रहण हे होते आणि चंद्र आपल्याला असा छान लाल लाल दिसतो, त्यामुळे याला ब्लड मून देखील म्हणतात. आणि यावेळेचं चंद्रग्रहण हे खग्रास चंद्रग्रहण आहे. आणि चंद्रग्रहणाच्या मध्ये बरेच जण चंद्रग्रहण पाळतात, वेद पाळतात, नियम पाळतात. त्यासोबतच चंद्रग्रहणामध्ये अन्न खाऊ नये म्हणतात. तर त्यामागचं एक कारण असं आहे की चंद्र ह्या झाकलेला असतो, त्यामुळे जे जीवाणू विषाणू असतात, बॅक्टेरिया वगैरे असतात, त्यांचं संक्रमण वाढलेलं असतं. त्यामुळे असं म्हटलं जातं की चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न देखील ग्रहण करू नये किंवा जे आपण अन्न ठेवतो ते देखील खाऊ नये, कारण त्यामध्ये जंतू वगैरे संसर्ग झालेला असतो. त्यामुळे आपल्याकडे तुळशीपत्र टाकण्याची पद्धत आहे, सगळ्या अन्नपदार्थामध्ये तुळस टाकण्याची पद्धत आहे. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि तुळस आपल्याला माहिती आहे की शास्त्रीयदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या देखील तुळशीला खूप जास्त महत्त्व आहे. मुळातच तुळस ही अत्यंत शुद्ध आणि पवित्र वनस्पती आहे, त्यामुळे तुळशीचा वापर आपण चंद्रग्रहणाच्या वेळी या सगळ्या अन्नपदार्थामध्ये करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चंद्रग्रहणाची सुरुवात कधी होणार आहे, वेद कधीपासून लागणार आहेत, नियम काय काय आहेत, संक्रमणाला कधी सुरुवात होणार आहे, चंद्रग्रहण कधी संपणार आहे, त्यासोबतच ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे आणि जे आजारी आहेत, वयोवृद्ध आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, जे छोटे मुलं आहेत त्यांनी कसं पालन करायचं आहे, त्यासोबत ग्रहणाच्या काळामध्ये आध्यात्मिक सेवा काय काय करायच्या आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. पाच सप्टेंबरला रविवारी आहे खग्रास चंद्रग्रहण आणि हे चंद्रग्रहण जवळपास सत्तर देशामध्ये दिसणार आहे, भारतामध्ये देखील दिसणार आहे. तर भारतामध्ये देखील याचे वेद नियम देखील पाळायचे आहेत. तर आता ग्रहण पाळायचं की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अनेक जण ग्रहण पाळतात किंवा अनेक जण ग्रहण पाळत नाही. तर जे पाळत नाही त्यांनी पाळू नये, परंतु जे ग्रहण पाळतात त्यांनी काय काय गोष्टी कराव्या. सर्वात अगोदर सांगते की ग्रहणाचे वेध कधीपासून सुरू होणार आहे. ग्रहणाचे वेध हे रविवारी सकाळी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि संपूर्ण ग्रहण हे एक वाजून रात्री म्हणजे आठ सप्टेंबरला रात्री म्हणजे सात सप्टेंबरला बारा वाजून गेल्याच्यानंतर दुसरा दिवस चालू होतो, म्हणजे आठ तारखेला मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण हे संपणार आहे. त्यासोबत मुख्य जे ग्रहण आहे, ग्रहणाचा जो संक्रमण काळ आपण ज्याला म्हणतो तो नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे सात तारखेला रात्री आणि आठ तारखेला मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण हे संपणार आहे. तर यावेळेस साडेतीन तास ग्रहणाचा काळ असणार आहे. आणि जे वयोवृद्ध लोक आहेत किंवा मुलं आहेत, छोटे मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत, त्यांसाठी वे वेध हे पाच वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे सायंकाळी आणि एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ग्रहण काळामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी पाळायच्या असतात, म्हणजे तसं तर बारा सा सकाळी वेद वेदाला सुरुवात होणार आहे तर साडेबारापर्यंत सकाळचं जेवण करून घ्या. त्यानंतर जे काही आपलं अन्न असते, समजा आता पीठ असते किंवा पाणी असते आपलं, त्यासोबतच जे काही आपण अन्नपदार्थ बनवून ठेवलेले असतात, आता महालक्ष्म्या जस्ट आता झाल्या आहेत ते देखील फराळ वगैरे असते, तर त्या सगळ्यांमध्ये तुम्ही खाण्यापिण्याच्या डाळी वगैरे जे असतील, गहू असतील, त्या सगळ्यांमध्ये आपण तुळशीपत्र टाकून ठेवतो. तर तुळशीपत्र तोडून त्या सगळ्यांमध्ये तुळशीपत्र हे टाकून ठेवायचे आहे. आणि ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांना देखील खूप नियमांचं पालन करायचं असते की तुम्ही हे करू नका, ते करू नका. घरा घर घरचे सगळेजण सांगत असतात की हे करू नये, ग्रहण काळामध्ये कापू नये, ते सगळे नियम आता ज्याच्या त्याच्या मनावरती आहे की पाळायचे किंवा नाही पाळायचे. आता खायचं किंवा झोपायचं नाही, तर तुम्हाला जर का खूप त्रास होत असेल तर तुम्ही खा आणि तुम्ही आराम देखील करू शकता. त्यासोबतच तुम्ही भगवंत चिंतन जास्त करा, नामजप जास्त करा. ग्रहण काळामध्ये जेवढं आपण नामस्मरण करू, भगवंताचं चिंतन करू, तुम्हाला पारायण करायचं असेल तुम्ही पारायण देखील करू शकता. म्हणजे जे बसू शकतात, व्यवस्थित नीट बसू शकतात, त्यांनी गर्भवती स्त्री आहेत त्यांनी देखील पारायण करावं, किंवा जे नॉर्मल आहेत आपण जे सगळे आहोत त्यांनी देखील भगवंताचं नामस्मरण करावं, नामजप करावं. तुम्ही गजानन महाराजांचा नामजप करू शकता, गणगण गणातभोवती या मंत्राचं तुम्ही नामजप करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी गुरुमंत्र घेतला आहे, ज्यांची गुरुदीक्षा झाली आहे, त्यांनी आवर्जून ग्रहण काळामध्ये अकरा माळी घेण्याचा तरी प्रयत्न करावा. अकरा माळी जर तुम्ही घेऊ शकत नसाल तुम्ही गुरुमंत्राच्या, तर ॲटलिस्ट अकरा वेळेस तरी तो मंत्र जप करण्याचा प्रयत्न करावा. कारण की असं म्हटलं जातं की ग्रहण काळामध्ये तो जो मंत्र आहे तो मलिन होतो, त्यामुळे त्या मंत्राचं आवर्जून तुम्ही नामस्मरण करा, आवर्जून त्या मंत्राचं नामस्मरण करा. अकरा माळी तुम्ही घेऊ शकत असाल तर तुम्ही अकरा माळी आवर्जून घ्या, परंतु तुम्ही जर का अकरा माळी घेऊ शकत नसाल तर तुम्ही अकरा वेळेस तरी त्या मंत्राचं पुनरुच्चारण करा. हनुमान चालीसा वाचत असतील, रामरक्षा वाचत असतील किंवा अजून ज्या ज्या देवांच्या जे भक्त भक्ती करत असतील त्या सगळ्यांनी स्तोत्र घ्या किंवा नामस्मरण करा. ग्रंथ जर का तुम्हाला वाचायचे असेल तर तुम्ही आवर्जून ग्रहण काळामध्ये ग्रंथ देखील करू शकता. मुळातच म्हणजे आध्यात्मिक कार्य कधीही केलेलं चांगलं. ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी देखील नामस्मरण करा. तुम्ही रामरक्षा म्हणा किंवा तुम्ही गजानन महाराजांचा गणगण गणातभोवती हा मंत्र जप करू शकता. ग्रहण काळामध्ये जेवढा आपण आध्यात्मिक कार्य करू तेवढ्याने आपलं मन देखील शांत राहते. आणि गर्भवती स्त्रियांचं कसं होतं की घरचे सांगत असतात की हे करा, हे करू नका. आता कुणाकोणाचं कसं होते की आजकाल बरेच जण ग्रहण पाळत नाही किंवा कुणी कुणी पाळतात देखील. मग जे पाळत नाही त्यांच्यावर थोडंसं रिस्ट्रिक्शन आल्यासारखं होते किंवा ग्रहण काळामध्ये भीती देखील वाटते. तर अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनातील भीती काढून टाका. ग्रहण काही वाईट नसते. ग्रहण मुळातच एक भौगोलिक घटना आहे, शास्त्रीय घटना आहे. म्हणजे जेव्हा चंद्र आणि सूर्याच्यामध्ये पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली चंद्रावरती पडते आणि चंद्र आपल्याला असा लाल दिसतो, त्यामुळे त्याला ब्लड मून देखील म्हणतात. तर ती एक शास्त्रीय गोष्ट आहे. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्रग्रहण हे होते. आणि चंद्रग्रहण म्हणजे काही खूप अशी वाईट गोष्ट नाही, त्याला एक नॉर्मली आपण बघायचं आहे, एक भौगोलिक घटना म्हणून त्याच्याकडे बघायचं आहे. आणि चंद्रग्रहण समजा ज्या गर्भवती स्त्री आहेत, ज्यांना पाळायचं असेल, बघायचं नसेल, तुम्ही तुम्ही एका रूममध्ये बसा, तुम्ही भगवंत चिंतन करत बसा, नामस्मरण करत बसा, माळी घ्या किंवा काही वाचन करत बसा. तुम्हाला समजा झोपायचं तर तुम्ही झोपू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रहण काळामध्ये असं म्हटलं जातं की मलमूत्राचा त्याग करू नये, परंतु आता कंट्रोलच जर होणार नाही तर तुम्ही जा. म्हणजे कसं होतं की तुमची आणि बाळाची तब्येत ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते, त्यामुळे कंट्रोल होणार नाही तर तुम्ही जा. आणि जे नॉर्मली जे सगळेजण आता समजा एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहणाची समाप्ती होणार आहे, तर एवढ्या वेळ तर कोणी जागणार नाही, थोडा वेळ जागणार, अर्धा एक तास तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही झोपले तरीसुद्धा चालतो, त्या काळामध्ये तुम्ही झोपू देखील शकता. आणि ज्यांना नामस्मरण करायचं आहे, पारायण करायचं आहे, त्यांनी आवर्जून ग्रहण काळामध्ये नामस्मरण, भगवंत चिंतन करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना पोष्टपदी पौर्णिमा देखील या दिवशी आहे, तर ज्यांना पौर्णिमेचा सत्यनारायण करायचा आहे ते ग्रहण काळामध्ये सत्यनारायण देखील करू शकता. तर ग्रहण जे पाळू शकतात त्यांनी पाळा, म्हणजे ज्यांची इच्छा आहे त्यांनी पाळा, ज्या ज्यांना नाही पाळायचं ते पाळू नका, परंतु आवर्जून ग्रहण काळामध्ये नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. गणगणगणात भोवते या मंत्राचं तुम्ही अकरा माळी घ्या, पाच माळी घ्या किंवा एक माळ घ्या, जेवढ्या वेळ तुमच्याकडून शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही बसा, भगवंत भक्ती करा आणि ग्रहण देखील बघा ज्यांना बघायचं आहे ते. तर हे वर्षातलं सगळ्यात शेवटचं ग्रहण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.